मनसेचे राज ठाकरे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे मुंबईसह महापालिका निवडणुका आता एकत्र लढणार यावर शिक्कामोर्तब झालाय. आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र लढणार असल्याबाबतच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या. राज उद्धव ठाकरे एकत्र येण्याची पक्षाच्या सर्व नेत्यांपासून कार्यकर्त्यांची इच्छा आहे. ठाकरे बंधूंच्या भेटीगाठीवरून ते एकत्र येणार असंच म्हटलं जात आहे. यातच आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी युतीबाबत मोठं विधान केलंय. महापालिका निवडणूक ठाकरे बंधू एकत्र लढणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. नाशिक दौऱ्यावर असलेल्या संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याबाबतचं मोठं विधान केलंय. त्यांनी सांगितलंय, मुंबईसह ठाणे, नाशिक, कल्याण अशा सर्वच ठिकाणी ठाकरे बंधू एकत्र निवडणुका जिंकतील. या सर्व महानगरपालिकांवर आमची चर्चा सुरू आहे. आता कोणतीही अघोरी शक्ती आली तरी marathi माणसाची वज्रमूठ तोडू शकत नाही. संजय राऊत यांच्या या प्रतिक्रियेमुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना मनसे एकत्र निवडणूक लढणार हे आता निश्चित झालंय. संजय राऊत यांनी ठाकरे बंधूंच्या युतीबाबत सांगितलंय की राज ठाकरे चुकीचं काय बोलले, मुंबईत काय, नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये देखील एकत्र निवडणुका लढणार आहोत. याशिवाय आणखी महापालिका आहे, तिथे आमची चर्चा सुरू आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची marathi माणसाची ताकद आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four.